नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे काही नवीन यूट्यूबर असतील, जे आपले काही शेतकरी मित्र जे नवीन यूट्यूब चॅनल चालू करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण बऱ्याच जणांना माहिती नसतं मित्रांनो की यूट्यूब चॅनल आपला हा बंद पडू शकतो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती कॉपीराईट येऊ शकते. ते कॉपीराईट कशा प्रकारे येते ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व काही पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, <clears throat> यूट्यूबची जी पॉलिसी असते त्याचे नियम आता जे काही नवीन नवीन यूट्यूबर आलेले आहेत, ज्यांनी आपला चॅनल नेमकाच ओपन केलेला आहे, त्यांच्यासाठी साठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा म्हणजे आपल्याला त्याची पूर्ण माहिती पाहिजे, तेव्हा आपण हा यूट्यूब व्यवस्थित आपण चालवू शकतो. माहिती अशी आहे मित्रांनो की आपण यूट्यूब चॅनल चालू करतो, पण आपल्या बॅकग्राऊंड म्युझिक कोणतं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सॉन्ग कोणतं लावायचं आणि म्युझिक कोणतं लावायचं हे आपल्याला काहीच माहिती नसतं. तर हा व्हिडिओ त्यासाठी मी बनवला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि लक्ष देऊन हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे, जेणेकरून तुमच्याकडून ह्या ज्या चुका आहेत त्या चुका व्हायला नको. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सर्वात पहिले काय करायचं आहे की आपण जो बी कंटेंट यूज कराल, म्हणजे आपली जे कॅटेगरी असते, आता कोणी शेतीच्या कॅटेगरीवर चॅनल ओपन करतो किंवा अशा बऱ्याचशा काही कॅटेगरी असतात. तर आपल्या शेतकरी मित्रांसाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला यूट्यूबवरती चॅनल चालू करायचा असेल तर आपल्याला जवळपास शेतकरी म्हणून हा चॅनल चालू करायचा आहे, कारण आपल्या शेतकरी मित्रांना शेतीवरचा खूप अनुभव अनुभव असतो. तर आपल्याला त्याच्यावरती हा व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनल चालू करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर कोणती काळजी घ्यायची आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व मी सांगणार आहे. तर आपल्याला सर्वात पहिले मी काय सांगणार आहे ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. सर्वात पहिले म्हणजे काय की आपण यूट्यूबवरती जे काही व्हिडिओ अपलोड करतो त्याच्यामध्ये आपल्याला बॅकग्राऊंड म्युझिक कोणतं घ्यायचं आहे ते तुम्हाला हे एकदम लक्ष देऊन ऐकायचं आहे. मित्रांनो, आपल्या आपल्याला जर बॅकग्राऊंड म्युझिक जर घ्यायचं असेल तर तुम्ही कुठल्याही ॲप्लिकेशनचा वापर करू नका. म्हणजे थर्ड थर्ड पार्टी ॲप्लिकेशनमधून तुम्ही कुठलंही सॉन्ग घेऊ नका किंवा म्युझिक घेऊ नका. कारण मित्रांनो, बऱ्याच लोकांचं यूट्यूब चॅनल जे आहे ते याच्यामुळे कॉपीराईट आल्यामुळे बंद पडून गेले. आणि आपल्याला जर बॅ बॅकग्राऊंड म्युझिक जर आपल्याला घ्यायचं असलं तर आपल्याला आपल्या यूट्यूबच्या लायब्ररीमध्ये जायचं आहे, तिथं आपल्याला भरपूर बॅकग्राऊंड म्युझिक मिळतात. आपण त्याच्यामधलं कुठलंही बॅकग्राऊंड म्युझिक जर घेतलं तर आपला चॅनल हा बंद पडत नाही. तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला बरेचसे बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला भेटून जातील. तुम्ही ते बॅकग्राऊंड म्युझिक यूज करा, तुमच्या चॅनलला काहीच होणार नाही. आणि मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला हे माहिती पण असायला पाहिजे की आपण जर दुसऱ्याचा कंटेंट वापरला किंवा दुसऱ्याचं म्युझिक वापरलं तर आपल्या मोबाईलवरती कॉपीराईट स्ट्राईक येऊ शकतं आणि असं जर आपल्याला कॉपीराईट स्ट्राईक जर समजून घ्या आल्या तर आपला हा चॅनल बंद पडू शकतो. मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य एकच आहे की आपला जो शेतकरी मित्र आहे त्यांना बरीचशी माहिती नाही राहत, तर आपण ह्यासाठी यूट्यूब लायब्ररीमध्ये जायचं आहे आणि तिथून आपल्याला जे काही बॅकग्राऊंड म्युझिक घ्यायचं आहे ते आपण या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, बरेच जण काय करतात, क्राईम मास्टरचा यूज करतात आणि त्या क्राईम मास्टरमधले बरेचसे जे बॅकग्राऊंड म्युझिक असतात ते आपण यूज करतो. मित्रांनो, आता मी पण ते क्राईम मास्टरमधले बरेचसे बॅकग्राऊंड म्युझिक यूज केलेले आहे, तर मला अजून तर काही कॉपीराईट आलेलं नाही. परंतु मित्रांनो, माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे की आपण यूट्यूबच्या लायब्ररीमधूनच आपल्याला या ठिकाणी बॅकग्राऊंड म्युझिक घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चॅनलला कुठलीही दखल व्हायला नको. आणि आपल्याला अजून एक काळजी घ्यायची आहे. काळजी म्हणजे कोणती, की आपलं जे थंबनेल असतं ते थंबनेल पण आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित लावायचं असतं की जेणेकरून आपला व्हिडिओ हा चांगला व्हायरल व्हायला पाहिजे आणि पूर्ण लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. मित्रांनो, यूट्यूब असं नाही राहत की बा यूट्यूब आपल्याला आपलं जे नवीन चॅनल आहे तेच त्याचाच व्हिडिओ आपण यूट्यूब या ठिकाणी ह्या सर्वकडे पाठवतो असं काही नसतं. यूट्यूबला काही घेणं देणं नाही, चॅनल नवीन असो का जुना असो, यूट्यूब आपलं जो व्हिडिओ आपण अपलोड करतो तो बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवतो. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबचे जे व्हिडिओ असतात ते व्यवस्थित अपलोड करा आणि त्याचं जे बॅकग्राऊंड जे मी तुम्हाला सांगितलं, बॅकग्राऊंड जे कुठून घ्यायचं असलं, कुठून घ्यायचं आहे ते तुम्ही या ठिकाणी यूट्यूबच्या लायब्ररीमधून घ्यायचं. तर मित्रांनो, मी या ठिकाणी आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व सांगणार आहे की तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओवरती व्ह्यूज कसे मिळवायचे, तुमचा व्हिडिओ चांगला कसा व्हायरल होईल ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला बनवून राहा. आपले बरेचसे शेतकरी मित्र काय करतात, त्यांना काहीच माहिती राहत नाही, तर ते कोणाचं पण म्युझिक घेतात आणि आपल्या व्हिडिओवरती लावतात. त्याच्याने काय काय होतं की आपल्याला दोन चार दिवस झाले किंवा महिना झाला की आपल्याला कॉपीराईट स्ट्राईक येतं आणि कॉपीराईट स्ट्राईक हे नेमकं तर नवीन यूट्यूबरला माहिती राहत नाही. आता माझ्या चॅनलवरती बऱ्याचशा कॉपीराईट स्ट्राईक आलं होतं, तर माझं एक चॅनल बंद पडून गेलं आहे. तर मित्रांनो, अशी चूक तुम्ही करू नका, म्हणजे आपल्या चॅनलला कुठलाही धाक राहणार नाही. आणि विशेष म्हणजे आपल्याला यूट्यूबवरती आपला स्वतःचा कंटेंट यूज करायचा आहे, म्हणजे आपला स्वतःचा आवाज, आपले स्वतःची व्हॉइस जी असते ते आपल्याला यूट्यूबवरती लावायचे आहे. आणि जर तुम्हाला जर बॅकग्राऊंड म्युझिक जर लावायचं असलं तर तर तुम्ही मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही यूट्यूबच्या लायब्ररीमध्ये जाऊन तुम्ही बॅकग्राऊंड म्युझिक हे लावू शकता, परंतु बाकीचं जे म्युझिक असतं ते तुम्ही या ठिकाणी लावायचं नाही, कारण आपली एक चूक आपलं पूर्ण चॅनल बरोबर बरबाद करू शकते. तुम्हाला याची या ठिकाणी काळजी घ्यायची आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या लाडक्या शेतकरी मित्राच्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. राम राम.